पॅवलोने अध्ययनाची कोणती उपपत्ती मांडली? तर याचं उत्तर आहे अभिजात अभिसंधान. पुढचा प्रश्न, शिक्षण हा डॅश सूचीतील विषय आहे. शिक्षण हा राज्य सूचीतील विषय आहे. पुढचा प्रश्न, विद्यार्थी उत्तर समजून देतो की पाठांतराने देतो हे तपासणे डॅश परीक्षेने शक्य आहे. तर याचं उत्तर आहे तोंडी परीक्षेने. पुढचा प्रश्न, भ्रूणावस्था 10 आठवडे ते जन्मापर्यंत असते, बरोबर की चूक ते सांगा. तर याचं उत्तर आहे बरोबर. भ्रूणावस्था 10 आठवडे ते जन्मापर्यंत असते. संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे टोलमन यांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक अध्ययनाचा सिद्धांत मांडला? तर याचं उत्तर आहे कोहलर. पुढचा प्रश्न, ज्या अध्ययनार्थीच्या क्षमता व वर्तन सामान्य अध्ययनार्थीपेक्षा वेगळे असते ते डॅश बालक आहे. तर ते विशेष बालक आहे. प्रतिमासृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे कल्पना असे म्हणतात. पुढचा प्रश्न, डॅश या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने 1913 मध्ये वर्तनवादी विचारसरणी मांडली. तर याचं उत्तर आहे वॅटसन. पुढचा प्रश्न, मूल्यमापन तंत्राचा उदय डॅशमध्ये झाला. अमेरिकेमध्ये. पुढचा प्रश्न, शैक्षणिक उद्दिष्टे म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे शिक्षणामध्ये जी उद्दिष्टे समोर ठेवले जातात त्यांना शैक्षणिक उद्दिष्ट असे म्हणतात. क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? कुर्ट लेविन यांनी. पुढचा प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक 25 पेक्षा कमी असतो तो डॅश गटात मोडतो. तर याचं उत्तर आहे तो निर्बुद्ध या गटात मोडतो. पुढचा प्रश्न, समस्येचे विश्लेषण म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे समस्येचे विश्लेषण म्हणजे विचार होय.
अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे पॅवलॉव यांनी. 1 महिना ते 2 वर्ष ही कोणती विकासावस्था असते? तर ही शैशवावस्था असते. पुढचा प्रश्न, पद्धतशीर वर्तन ही उपपत्ती कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे हल्ल यांची. निर्बुद्ध अध्ययनार्थी हे डॅशदृष्ट्या दुर्बल असतात. तर याचं उत्तर आहे निर्बुद्ध अध्ययनार्थी हे मानसिकदृष्ट्या दुर्बल असतात. पूर्वानुभव यांच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय, अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मन यांनी. पुढचा प्रश्न, प्यावलाव हे डॅश विज्ञानशास्त्रज्ञ होते. तर याचं उत्तर आहे प्यावलाव हे रशियन विज्ञानशास्त्रज्ञ होते. 6 वर्ष ते 9 वर्ष ही पूर्व किशोरावस्था आहे, बरोबर की चूक ते सांगा. तर याचं उत्तर आहे बरोबर. सानिध्य अभिसंधान उपपत्ती ही कोणाची उपपत्ती आहे? गुर्ती यांची. पुढचा प्रश्न, डिसकॅल्क्युलिया हा दोष कोणत्या विषयात आढळून येतो? गणित. 10, 100, 1000 ही डॅश प्रकारचे संबोध आहेत. उत्तर संख्यावाचक संबोध. पुढचा प्रश्न, गतानुभवांच्या पुनरुज्जीवन म्हणजे डॅश असे स्टाउट यांनी म्हटले, तर डॅश म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी म्हटले. गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण असे स्टाउट यांनी म्हटले, तर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी सांगितले. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण दिन केव्हा पाळला जातो? उत्तर 11 नोव्हेंबर. इतरांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी डॅश कौशल्य उपयुक्त आहे. तर याचं उत्तर आहे लेखन कौशल्य. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी वर्तनवादी दृष्टीने मानसिक प्रक्रियांचा अभ्यास केला? तर याचं उत्तर आहे प्यावला व बेरेखोरेव यांनी. 9 वर्ष ते 12 वर्ष ही डॅश किशोरावस्था आहे. तर याचं उत्तर आहे 9 वर्ष ते 12 वर्ष ही उत्तर किशोरावस्था आहे. पुढचा प्रश्न, डिस्लेक्सिया हा एक डॅशचा दोष आहे. तर याचं उत्तर आहे हा एक वाचनाचा दोष आहे.
ज्या गोष्टी आपल्याला चटकन आठवतात त्या धारणेच्या पातळीला डॅश पातळी असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे बोधात्मक पातळी. ज्या गोष्टी आपल्याला चटकन आठवतात त्या धारणेच्या पातळीला बोधात्मक पातळी असे म्हणतात. साधक अभिसंधान या उपपत्तीचा उद्गाता म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे BF Skinner यांना. पुढचा प्रश्न, BF Skinner हा डॅश मानसशास्त्रज्ञ होय. तर हा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होय. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभवमिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे, ही व्याख्या कोणी केली? मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभवमिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे, ही व्याख्या केली आहे मॅकडुगल यांनी. पौगंडावस्था ही डॅश ते डॅश वर्ष वयापर्यंत असते. तर याचं उत्तर आहे पौगंडावस्था ही 12 ते 14 वर्ष वयापर्यंत असते. पुढचा प्रश्न, BF Skinner यांनी डॅशवर प्रयोग केला. कबुतरावर. मनन करणे हा स्वयंअध्ययनाच्या SQ3R तंत्रातील डॅशवा टप्पा आहे. त्याचं उत्तर आहे पाचवा. उद्दिष्ट प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या कृतीला डॅश वर्तन म्हणतात. तर याचं उत्तर आहे उद्दिष्ट प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या कृतीला साधक वर्तन म्हणतात. पुढचा प्रश्न, डॅश यांच्या मते बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो. याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांच्या मते बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो. पुढचा प्रश्न, डॅश ही संप्रेषणातील पहिली पायरी आहे. तर याचं उत्तर आहे संदेश ही संप्रेषणातील पहिली पायरी आहे. उच्चारातील लकब व आवाजातील भावनिकता या प्रश्नावर परिणाम करणाऱ्या घटकांना डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे पराभाषिक घटक. पुढचा प्रश्न, युंग यांच्या मते भावनेच्या आहारी जाणारी व्यक्ती कोणत्या प्रकारात मोडते? उत्तर आहे अंतर्मुख. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्यापक व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॉर्गन किंग आणि रॉबिन्स यांनी. शिक्षकाच्या अभिवृत्ती विकसित होण्याची प्रमुख तीन अंगे कोणती? तर याचं उत्तर आहे ज्ञाननिष्ठ, अध्ययनार्थीनिष्ठ व समाजनिष्ठ. पुढचा प्रश्न, मूल्यमापनाचे प्रत्येक साधन एका विशिष्ट डॅशवर आधारित असते.
तर याचं उत्तर आहे उद्दिष्टांवर आधारित असते. पुढचा प्रश्न, डॅश तंत्रामुळे विद्यार्थ्यांची खरी प्रगती कळते. मूल्यमापन तंत्रामुळे. पुढचा प्रश्न, डॅश ही पाठाची पहिली पायरी आहे. प्रस्तावना ही पाठाची पहिली पायरी आहे. जेरोम ब्रुनर यांनी डॅश प्रतिमान विकसित केले. उत्तर संकल्पना प्राप्ती. परिसराच्या निरीक्षणातून विद्यार्थ्यांची डॅश जागृत होते. उत्तर विचारशक्ती. पुढचा प्रश्न, डॅश हा शिक्षकाचा मित्र समजला जातो. फळा हा शिक्षकाचा मित्र समजला जातो. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे C.E. Skinner यांनी. संघर्ष व स्पर्धा या डॅश व्यक्तिमत्व विकासाला सहाय्य करतात. तर उत्तर आहे संघर्ष व स्पर्धा या सामाजिक व्यक्तिमत्व विकासाला सहाय्य करतात. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन केव्हा पाळला जातो? उत्तर 8 सप्टेंबर. समान अंश उपपत्ती कोणी मांडली होती? उत्तर थॉर्नडाईक. पुढचा प्रश्न, परिणामाचा नियम कोणी मांडला? थॉर्नडाईक यांनी. पुढचा प्रश्न, व्यक्तीची शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यात संबंध डॅश यांनी प्रस्थापित केला. उत्तर केशमर यांनी. पुढचा प्रश्न, श्रुतलेखन म्हणजे डॅश होय. तर श्रुतलेखन म्हणजे श्रवण आणि लेखनाचा समन्वय होय. प्रयोजक म्हणजे काय? उत्तर प्रयोग करणारी व्यक्ती, प्रयोगाची संपूर्ण जबाबदारी त्या व्यक्तीवर असते, त्या व्यक्तीस प्रयोजक म्हणतात. संदेशवहनामध्ये पत्र लिहिणे हा संदेशवहनाचा डॅश प्रकार आहे. उत्तर लेखी. नवबालोद्यान पद्धतीचा जनक डॅश होय. John Dewey.
समान अंश उपपत्तीमध्ये बदल करून वुडवर्थ यांनी कोणती उपपत्ती मांडली? उत्तर, समान घटक उपपत्ती. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा यांनी. पुढचा प्रश्न, डॅश या मानसशास्त्रज्ञाने रंग व जात यात सहसंबंध शोधण्याचा प्रयत्न केला. उत्तर, शेल्डन. जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र होय, ही व्याख्या कोणी केली? उत्तर, गुर्ती आणि पॉवर्स यांनी. गुर्ती आणि पॉवर्स. ज्याच्यावर प्रयोग केला जातो त्याला डॅश असे म्हणतात. उत्तर, प्रयोज्य. पुढचा प्रश्न, अहवाल हा संदेशवहनाचा डॅश प्रकार आहे. तर अहवाल हा संदेशवहनाचा लेखी प्रकार आहे. सेवांतर्गत प्रशिक्षण जिल्हास्तरावर राबविणारी संस्था डॅश आहे. उत्तर, DIET. NCTEची स्थापना डॅश रोजी झाली. उत्तर, 21 मे 1973 रोजी. पुढचा प्रश्न, सामान्यीकरण प्रक्रियेमुळे संक्रमण शक्य होते असे कोणी म्हटले आहे? उत्तर आहे CH Judd यांनी. शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील बदल होय असे कोणी म्हटले? उत्तर, गेट्स यांनी. पुढचा प्रश्न, प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणी मांडली? डॉक्टर ब्लूम यांनी. पुढचा प्रश्न, शिक्षक व विद्यार्थ्यांना जोडणारा दुवा डॅश आहे. तर शिक्षक व विद्यार्थ्यांना जोडणारा दुवा आहे पाठ्यपुस्तक. पुढचा प्रश्न, कन्नड भाषिक विद्यार्थ्याला मराठी भाषा शिकताना खूप अडचणी येतात हे डॅश संक्रमणाचे उदाहरण आहे. उत्तर, हे ऋण संक्रमणाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी उपपत्ती कोणी मांडली? उत्तर, एडवर्ड थॉर्नडाईक यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते.
अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी अध्ययनाची व्याख्या कोणी केली? उत्तर गॅरेट यांनी. पुढचा प्रश्न, अवधानाचे आंदोलन म्हणजे काय? उत्तर आहे, फुलपाखराप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या मनाचा ओघ हा एका विषयाकडून दुसऱ्या विषयाकडे जात असतो, याला अवधानाचे आंदोलन असे म्हणतात. साधक अभिसंधान डॅश यांची उपपत्ती आहे. उत्तर स्किनर यांची. डॅश हा शिक्षकाचा मित्र समजला जातो. फळा. प्राथमिक शिक्षक पदासाठी सेवापूर्व प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम तयार करण्याची जबाबदारी डॅशवर आहे. उत्तर MSCERT. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? उत्तर 1961 साली. अनुभूतींच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण, अशी व्याख्या कोणी केली? अनुभूतींच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण, अशी व्याख्या केली आहे गिलफोर्ड यांनी. ज्ञानात्मक उपपत्ती कोणी मांडली? उत्तर ब्रुनर यांनी. पुढचा प्रश्न, अंतर्मुखी व बहिर्मुखी हे दोन वर्ग कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? उत्तर कार्ल युंग यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययन हे नेहमीच उद्दिष्टाधिष्ठ असते हे विधान बरोबर की चूक ते सांगा. उत्तर आहे बरोबर. अध्ययन हे नेहमीच उद्दिष्टाधिष्ठ असते. एडवर्ड थॉर्नडाईक हा डॅश मानसशास्त्रज्ञ होता. तर हा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता. चेतक व डॅश हे ज्ञानात्मक उपपत्तींचे प्रमुख सूत्र आहे. उत्तर प्रतिसाद. चेतक व प्रतिसाद हे ज्ञानात्मक उपपत्तीचे प्रमुख सूत्र आहे. प्रयत्न प्रमाद उपपत्ती कोणी मांडली? उत्तर थॉर्नडाईक यांनी. पुढचा प्रश्न, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर 3 फेब्रुवारी 1989. पुढचा प्रश्न, अध्ययन अनुदेशन उपपत्ती कोणी मांडली?
उत्तर आहे आसुबेल यांनी. व्यक्ती व्यक्तीतील भिन्नता हा बऱ्याच अंशी डॅशवर अवलंबून असतो. उत्तर आहे अनुवंशावर अवलंबून असतो. पुढचा प्रश्न, डॅश विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपी असते. उत्तर अंध विद्यार्थ्यांसाठी. पुढचा प्रश्न, जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे असे कोणी म्हटले आहे? उत्तर TP none यांनी. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी पद्धती थॉर्नडाईक यांनी त्यांच्या या ग्रंथात मांडली. कोणत्या ग्रंथात? Animal intelligence. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांचा डॅश विकास म्हणजे शिक्षण होय. उत्तर आहे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण होय. पुढचा प्रश्न, कुटुंब हे डॅश शिक्षणाचे प्रमुख स्रोत आहे. तर उत्तर आहे कुटुंब हे अनौपचारिक शिक्षणाचे प्रमुख स्रोत आहे. पुढचा प्रश्न, जननावस्था 0 ते 2 आठवडे असते, बरोबर की चूक ते सांगा. उत्तर बरोबर. श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? उत्तर गॅग्ने यांनी. पुढचा प्रश्न, मंदबुद्धी विद्यार्थ्यांना शिकवताना डॅश स्वरूपाचे अनुभव अधिक द्यावेत. उत्तर मूर्त स्वरूपाचे. परीक्षा म्हणजे डॅश मापन करणे. उत्तर आहे परीक्षा म्हणजे संख्यात्मक मापन करणे. पुढचा प्रश्न, समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येणे यालाच डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे यास प्रतिमा असे म्हणतात.